जीएसटी संदर्भात आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत कोणताही ठोस तोडगा न निघाल्यानं वस्तू आणि सेवा कर प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी आता जुलै महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. जीएसटीबाबत असलेल्या समस्या आणि ही नवी प्रणाली लागू झाल्यानंतर होणाऱ्या बदलांविषयी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे मूल्यवर्धित कर तसंच वस्तू आणि सेवा कर समितीचे अध्यक्ष सतीश बूब आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आज जी नवी बैठक झाली जीएसटी संदर्भातली, त्यात कोणते महत्त्वाचे मुद्दे होते आणि काय वैशिष्ट्य सांगा?
असं म्हणावं लागेल की आता जी मकर संक्रांत येऊन गेली आणि त्यानंतर जसा चंद्र कलेकलेनं वाढतो त्याप्रमाणे जी एस टीबद्दलची जी प्रगती आहे हे पुढे पाऊल टाकले गेलेले आहेत. मूळ मुद्दा असा होता की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये जे अधिकाराबद्दल चाललेलं होतं वातावरण त्यामध्ये बऱ्यापैकी समन्वय झालेलं दिसतं आहे. पण आजच्या बैठकीवरून असे दिसून येते की दीड कोटीच्या आतले जे आहे याच्यावर दोघेही मिळून नव्वद नव्वद टक्क्याला दहा टक्के म्हणजे राज्य सरकार नव्वद टक्के महसूल याच्यावर विषय हे करतील आणि केंद्र सरकार दहा टक्के आणि दीड कोटीच्या वर पन्नास पन्नास टक्के दोघांची ही वसुली केली जाईल. हा निर्णय जो घेतला गेला आहे म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी आपली मनं मोठी केली आहे, त्यामुळे हा तोडगा जवळजवळ निघण्याच्या उंबरठ्यावर आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आणि तसं जर झालं तर हे जी एस टी हा लवकरच आपल्याला पूर्णचंद्र एवढा दिसून येईल आणि त्यासाठी एप्रिल काय तर सप्टेंबर काय त्याच्या आधी सुद्धा येऊ शकेल हे म्हणायला आपण हरकत नाही आज तरी.
आपण आता जे म्हणालात नव्वद टक्के आणि दहा टक्के, ते जरा नक्की काय सांगाल?
हो, आता याच्यामध्ये असं आहे की ह्या जो वाद चाललेला आहे काय आहे की राज्य चालवण्यासाठी भारत भारताचं हे फेडरल स्ट्रक्चर आहे, राज्यांना महत्त्व जास्त आहे, म्हणूनच जी एस टी मंजूर करून घेण्यासाठी सोळा सप्टेंबर सोळापर्यंत वाट पाहावी लागली दोन हजार सहा पासून, कारण राज्यसभेचं त्याला संमती मिळणं अतिशय गरजेचं होतं जे मिळालं आणि ती फार मोठं एक डॅशिंग स्टेप झालेली आहे. त्यानंतर आता राज्यांचा जो महसूल आहे हा केंद्राच्या महसुलापेक्षा कितीतरी पट जास्त असतो आणि तो राज्यांना चालवण्यासाठी पाहिजे असतो, कारण राज्य सरकारना स्वायत्तता दिलेली हीच भारताची फेडरल स्ट्रक्चर आहे. आणि जी एस टी जर असा संमत केला तर केंद्राकडून राज्याला पैसे घ्यावे लागतील, म्हणून राज्य सरकारला नेहमी ओंजळी त्यांच्यापुढे उभी करावी लागेल आणि त्यांचा स्वाभिमान डिवचला जाईल, ही त्याच्या मागची भावना होती. म्हणून त्यांनी याला विरोध केलेला आहे की बुवा आम्हाला कोणाकडेही असं मागणी करतापेक्षा आम्ही आमचा महसूल वसूल आम्हाला हिस्सा मोठा मिळाला पाहिजे. आणि त्यात आजच्या बैठकीमध्ये केंद्राने आणि राज्यांनी उदारीकरण दोघांनी दाखवल्यामुळे नव्वद टक्के आणि दहा टक्के म्हणजे दीड कोटी पर्यंतचे जे व्यापारी आहेत ज्यांची संख्या फार मोठी आहे त्यांच्याकडनं जो महसूल वसूल होईल त्याचा नव्वद टक्के महसूल हा राज्य सरकार त्यांना ठेवला जाईल आणि दहा टक्केच महसूल हा केंद्र सरकारला जाईल. हा एक पहिला भाग झाला. आणि याहून महत्वाचं म्हणजे जे दीड कोटीच्या वरचे व्यापारी आहेत मग त्याच्यामध्ये दोघांनाही पन्नास पन्नास टक्के मिळणार आहे. याचा अर्थ काय होतो की दोघांनाही महसुलामध्ये बरोबरी दिलेली आहे आणि एक प्रकारे केंद्र आणि राज्य सरकार या दोघांनी एकमेकांवर विश्वास टाकून आणि त्यांची जी कार्यशैली आहे किंवा कार्यक्षमता आहे याच्यावर विश्वास टाकलाय, त्यामुळे जीएसटी लवकरच अंमलात यायला पाहिजे असे म्हणायला हरकत नाही.
नुकसान भरपाईबाबत काय तोडगा आहे?
हो, आता मागे सुद्धा आपण जर बघितलं तर जीएसटी जो आहे वस्तू आणि सेवा कर हा कन्झ डेस्टिनेशन बेस आहे, म्हणजे कन्झम्पशन बेस आहे. जर विचार केला भारत देशाचा तर भारत देशामध्ये महाराष्ट्र म्हणा, तामिळनाडू म्हणा किंवा गुजरात वगैरे असे जे स्टेट आहे इथे उत्पादन जास्त आहे आणि कन्झम्पशन हे बाकीचे जे राष्ट्र आहे, राज्य आहे तिथे जास्त आहे. त्यामुळे आणि जीएसटीची धारणा ही आहे की ही मूळ तत्वावर न लागता कन्झम्पशन बेसवर आहे, त्यामुळे त्या त्या राज्यांना तो महसूल मिळणार आहे. मग महाराष्ट्राचं किंवा अशा या प्रगत राज्यांचं जे नुकसान होणार आहे तर त्याची भरपाई पाच वर्षात मध्ये करून दिली जाईल, त्याची नियमावली ठरलेली आहे. परंतु आजचा हा जो तोडगा निघालेला आहे हा जर अंमलात आला तर त्यांना पुढच्या बैठकीच्या आधी ह्या जे कॉम्पेन्सेशनचा जो त्यांनी फॉर्म्युला तयार केला ते त्यांना रिस्ट्रक्चर करावं लागेल आणि ते करतील, कारण आता त्यांची मनं सगळ्यांची मोठी झाली आहे, त्यामुळे आता ते हे करतील आणि त्यातही प्रत्येक राज्याचं नुकसान जे आहे ते त्याची हमी केंद्र सरकार देईल अशी मला सुद्धा खात्री वाटते आणि लवकरच ते सुद्धा आपल्याला ऐकायला मिळेलच.
सर्वसामान्यांसाठी जो महत्वाचं असतं ते म्हणजे किमतीत काय परिणाम होईल?
सर्वसामान्यांसाठी किमतीमध्ये हा आता आपण जर विचार केला की हा I G S T म्हणजे जीएसटी हा तीन प्रकार आहे. राज्य सरकारने वापरायचा म्हणजे एस जी एस टी, केंद्र सरकारसाठी I G S T, C G S T आणि आंतरराज्यीय व्यवहारांसाठी हा तो I G S T. पूर्वी असं होतं की I G S T म्हणजे आत्ताचा सी एस टी ऍक्ट आहे थोड्या प्रमाणावर, तर त्याची केंद्र केंद्राकडूनच अंमलबजावणी होते. परंतु आजच्या समन्वयांमुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनाही कॉन्करंट ज्युरिडिक्शन मिळणार आहे I G S T वर त्यांना प्रभुत्व मिळवण्यासाठी. ही पण एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे अशा वेळी ज्या गोष्टी ना रेट आधी होते ते आता टोटल जर विचार केला तर तीस टक्क्याच्या पुढे जात होते. आता जी कर रचना झाली त्याच्यामध्ये शून्य रेट आहे, चार पाच रेट आहे, बारा आहे, अठरा आहे आणि अठ्ठावीस आहे. अठरा हा जो रेट आहे तो हा सेवेवर ठेवलेला आहे. आता जर सेवेचा जर विचार केला तर सगळ्या सेवांना साडे चौदा ते पंधरा टक्के लागतो, तर तो पंधराचा अठरा टक्के होणार. म्हणजे सामान्य माणसाला सेवा करा तीन टक्क्यांनी जास्त द्यावा लागेल आणि त्या प्रमाणात किमती वाढणार हे निश्चित. मात्र वस्तूंच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांनी लक्झरी वस्तू जरी धरल्या तरी त्याच्यावर त्यांनी अठ्ठावीस टक्के ठेवला आहे आणि त्याच्यावर सरचार्ज लावायचा की नाही तो एक विचार चाललेला आहे. तो जर लावला तर मात्र मग पूर्वीसारखं त्या वस्तूंवर काही फार विशेष फरक पडणार नाही. परंतु बाकीच्या जीवनावश्यक किंवा शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या ज्या छोट्या व्यापाऱ्यांच्या वगैरे ज्या वस्तू आहेत यांच्यासाठी मात्र याच्यामध्ये हा रेट माझ्या हिशोबाने पाच टक्के किंवा बारा टक्के ठेवला जाणार आहे. तर आता सुद्धा साडेबारा होता तो बारा होईल, त्यामुळे तो कमी आहे. आणि महत्वाचं म्हणजे याच्यातनं एक्साईज निघून जाईल, त्यामुळे एक्साईजचा जो पूर्वी साडेबारा किंवा सोळा टक्के लागायचा तोही याच्यातनं कमी होईल आणि त्याचा फार मोठा परिणाम होईल. आणि ओव्हरऑल जो रेट आहे तो कमीच होणार आहे.
कारण आणि हा जीएसटीचा मूळ उद्देशच जास्त आहे. जीएसटीचा मूळ उद्देश येण्यासाठी <clears throat> हे जे आता नोटाबंदीचं आणि कॅशलेस ट्रान्झॅक्शनचा केलं त्याचा फार मोठा पगडा पडणार आहे. कारण सरकारनं याच्यामध्ये एक आश्वासन दिलंय की जेवढं तुम्ही कॅशलेस ट्रान्झॅक्शन कराल तेवढं आम्ही तुम्हाला सवलती देऊ, आणि त्या दिल्या सुद्धा आहेत, त्या लोकांचे सत्कार सुद्धा केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेवढे ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये येतील ती याच्या आधीच्या ट्रान्झॅक्शनची चौकशी आयकर किंवा इनडायरेक्ट टॅक्स दोन्हीमध्ये होणार नाहीये, ही सुद्धा खात्री त्यांनी दिली आहे आणि त्या प्रकारे त्यांनी नियम पण काढले. त्यामुळे कुठल्याही व्यापाऱ्यांना छोटा असो की मोठा त्याने कॅशलेस ट्रान्झॅक्शन जर केले तर त्याचा हा इनडायरेक्ट, कारण जीएसटी हा इनडायरेक्ट टॅक्स आहे, म्हणजे आपल्या खिशातनं जाणार आहे तो आणि आपल्याला न कळता, तर ती वाढणार आहे आणि त्यामुळे सुद्धा ह्या कॅशलेस ट्रान्झॅक्शन मुळे ह्याच्यावर जीएसटीवर फार पॉझिटिव्ह परिणाम होणार आहे आणि याच्यामुळे उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होणार आहे, हे खात्री आहे.
याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काय कायदेशीर तरतुदी करण्यात आल्या?
हा, या यशस्वी यंत्रणेसाठी सगळ्यात आधी तर महत्वाचं म्हणजे त्यांनी याचं जे प्रशिक्षण शाळा याच्यासाठी सरकारी डिपार्टमेंटचे अधिकारी, राज्य सरकार असो, त्यांचे म्हणजे व्हॅट कायद्यातले असो किंवा सर्व्हिस टॅक्स आणि एक्साईजवाले असो, हे आमच्या एका शब्दावर आमच्या सोबत उभे राहत आहेत आणि सामान्य व्यापाऱ्यांना किंवा कुठल्याही इंडस्ट्रीजवाल्यांना हे समजावून सांगतायत. ही फार मोठी व्यापारी प्लस डिपार्टमेंटचे लोक हे पॉझिटिव्ह अर्थाने समोर आलेले आहेत आणि त्यांनी तो सुरू केलेला आहे, यामुळे प्रशिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा कर सल्लागार, आता महाराष्ट्राचा विचार केला तर आता काल सुद्धा आम्ही दोन ठिकाणी घेतले एका दिवसात, संपूर्ण महाराष्ट्राचा आम्ही महाराष्ट्र चेंबरतर्फे स्वकष्ट तिथे जातो आणि तिथलच्या लोकल लोकांना कालही दोन ठिकाणी मिळून आमच्या जवळजवळ साडेचारशे व्यापाऱ्यांचे सगळे प्रश्न आम्ही सॉल्व्ह केले. मी आणि माझ्याबरोबर माझे एक पुतण्यासारखाच आहे चेतन बम, याच्यानंतर आमचा संपूर्ण महाराष्ट्रात दौरा आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही लोकल जे विक्री कर अधिकारी किंवा सर्व्हिस टॅक्सवाले जे अधिकारी ह्यांना आम्ही इन्व्हाइट करतो, ते येतात आणि ते त्यातले पॉझिटिव्ह सगळ्या बाजू सांगतात. आणि त्यामुळे बेसिकली हा कायदा म्हणजे काय, आताचे जे कायदे आहेत त्यांचीच अंमलबजावणी आहे पण ती एका ठिकाणी आहे. याचे फायदे फार होणार आहे की आता जे वेगळे वेगळे कायदे होते त्याचे वेगळे रिटर्न्स भरणे किंवा हे या गोष्टी काही राहिल्या नाहीत, ते एकाच ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आता फक्त याच्यामध्ये प्रश्न असा येतो की ज्युरिडिक्शन कॉन्करंट कसा देतील त्याच्यावर अजून यांनी अभ्यास करायचा आहे आणि त्याचा जर एक तोडगा चांगला निघाला कायद्याच्या चौकटीत बसून. आणि दुसरा आणि अतिशय महत्वाचा विषय म्हणजे डिस्प्यूट रिझोल्युशन. आज दोन राज्यांमध्ये जर डिस्प्यूट झाले तर डायरेक्ट तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागतंय. त्याचं हे जीएसटी काउन्सिल किंवा केंद्र आणि राज्य सरकार मिळून काय करतंय याच्यावर सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा सुद्धा तोडगा आजच्या बाबीवरनं तरी असं दिसतंय की आपला जीएसटी हा अतिशय चांगल्या प्रकारे येणार आहे. आणि हे कशामुळे झालंय कॉन्फिडन्स की नोटाबंदीचं झाल्यामुळे जरी बँकेत पैसे आले त्याच्यामुळे लोकांना जी सवय लागली. आता काल सुद्धा आम्ही जेव्हा की बुवा कॅशलेस ट्रान्झॅक्शन आणि डिजिटल ट्रान्झॅक्शनचे बँकांनी सुद्धा नवीन नवीन उपाय आणले, याच्यात केंद्र सरकारला एक सांगू इच्छितो चेंबरतर्फे की त्यांनी जर हे जे डिजिटल ट्रान्झॅक्शनला जे बँका टॅक्स हे कर लावते, चार्जेस लावतात, त्याची जर मर्यादा घालून दिली तर याचा मॅक्सिमम वापर केला जाईल.
हां. हं.
नाही तर आज दोन आणि तीन टक्क्यावर काम करणारे जे व्यापारी आहे, होलसेलर वगैरे, ते म्हणतात की आम्ही डिजिटलला का जायचं, बँक आमच्याकडनं दोन टक्के आणि तीन टक्के घेते किंवा एक टक्का घेते.
हं. हं.
तर तो रेट जर शून्य एक पासून एक पर्यंत मॅक्सिमम अशी मर्यादा जर चौकट सरकारने घालून दिली आणि ती जर रिझर्व्ह बँकेने प्रत्येक बँकांना मॅन्डेट केलं तर डिजिटल ट्रान्झॅक्शन व्हायला इन्फ्रास्ट्रक्चरही करता येईल, ते मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचाच फायदा हे कर संकलनात होणार आहे आणि त्यामुळे जीएसटीचं सगळं रूपच बदलून जाणार आहे.
घातली. हं. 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 हां. हं. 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 महाराष्ट्रासाठी फायद्या तोट्याचं गणित कसं असेल?
हा, आता महाराष्ट्र जर विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात प्रगत राज्य आहे. सगळ्यात जास्त केंद्राचा जो वाटा आहे त्याच्यात महसूल ऐंशी हजार कोटीपर्यंत महाराष्ट्र राज्य देतात. इतर राज्यांचा कोणाचा चार लाख कोटीपर्यंत आहे, ऐंशी लाख कोटीपर्यंत असेल, तर चार लाख कोटीपर्यंत असं काहीतरी आहे.
हं, हं.
आता हा जो वस्तू आणि सेवा कर हा कायदा आहे, हा कायदा डेस्टिनेशन बेस आहे जसं मी सांगितलं. त्यामुळे आधी काय होतं, उत्पादन होतं तर लगेच एक्साईज लागून जायचं आणि तो महाराष्ट्राला मिळायचा. आता तो मिळणार नाही, कारण आता कन्झम्पशन बेस आहे, एक्साईज राहिलेली नाही. उत्पादक किंवा तुम्ही होलसेलर आहात की रिटेलर आहात की सेवा आहे असं राहिलंच नाही, कारण जीएसटी हा सप्लाय बेस आहे. डीम सप्लाय आणि सप्लाय कन्सेप्ट खूप चांगली आणलेली आहे आणि सगळं त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे.
हं.
त्यामुळे ही इन्क्लुझिव्ह डेफिनेशन आहे. त्यामुळे याच्यामध्ये ज्या ठिकाणी एंड कन्झम्पशन होईल, ती वस्तू असो की सेवा असो, त्या राज्याला तो वाटा जाणार आहे.
हं.
तर याच्यासाठी मी ते मागे सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी नियमावली केलेली आहे, पण आता त्याच्यात आजच्या या ठोस निर्णयामुळे ही जर अंमलबजावणी झाली तर त्याच्यात ते फेरविचार करतील आणि मग त्यांना महाराष्ट्राचं जेवढं नुकसान होणार आहे त्याचं महाराष्ट्र म्हणा, कर्नाटक म्हणा, तामिळनाडू म्हणा किंवा गुजरात म्हणा, हे प्रगत आहे आणि उत्पादन करणारी किंवा सेवा देणारी जास्त राज्य आहेत.
हं. हं. हं, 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 हं. हं, हं.
मग या लोकांना ते कॉम्पेन्सेशन देण्याचं सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणून उदार मनाने याच्यावर सुद्धा तोडगा काढतील याची मला खात्री वाटते.
हं. म्हणजे अतिशय चांगले निर्णय होत आहेत आणि
हो, हे निर्णय अतिशय चांगले आहे आणि वस्तू आणि सेवा कर हा भारतासाठी तरी गुड म्हणजे ग्रेट आणि सेवा म्हणजे सर्व्हिस म्हणजे सॉलिड असाच ऍक्ट हा पुढे लागू होईल आणि लोकांना कोणालाही ओ गॉड सेव्ह मी असं म्हणावं नाही लागणार आज तरी वाटतंय.
हं. वा वा. या मुद्द्यावरतीच आपण हे मुलाखत संपूया. आज आपण यासाठी इथे आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.